माझं पहिल्या दिवशीपासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले, त्यांनी ह्या 6 जणांना तर मोका लावूच म्हटले, आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शनमध्ये त्यांनी Walmik कराडचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात. मग त्याच लाईनमध्ये, त्याच कनेक्शनमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात, म्हणजे याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईनच्या संबंधित. आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर आला, अशा अनेक गोष्टी आहेत. अजूनही त्या Walmik कराडला नकळत तुम्ही प्रोटेक्शन आहे, तुम्ही 302 सारखा अजूनही खुनाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही, गुन्हा नोंद करत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शकपणा आणून ते लवकरात लवकर त्याला 302 लावा आणि या Dhananjay मुंडेंनी तर राजीनामा द्यावा.
खरं तर Dhananjay Munde जर
Dhananjay Munde फार मोठं मोठं बोलतात, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. आणि पूर्वीचे उदाहरण आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोज जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत Walmik कराडचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वटमुक्तियार पत्र Walmik कराडने दिले स्वतःच, म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जी महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय ह्या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचंय. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खरं तर वाल्मिक.
म्हणजे.